आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पदाधिकारी मेळावा. आज गुरुवार रोजी सायंकाळी 5 वाजता डोंबिवलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कल्याण शिवसेना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना नेते विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट अनिल परब यांच्या अध्यक्षतेखाली येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला. निवडणुकीची तयारी आणि पुढील रणनीती आखण्यासाठी तसेच पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सदर मेळावा आयोजित करण्यात आला. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून वरिष्ठ पातळीवर काही निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे.
आपण बघत असाल तर डोंबिवलीमध्ये आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणूक संदर्भात शिवसेना पक्षाचे नेते अनिल परब साहेब हे आले होते आणि आमचा आज मेळावा पार पडलेला आहे. या मेळाव्यामध्ये जवळजवळ 300 ते 350 काँग्रेस, मनसे व काही समाजसेवक यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मोठं उत्साहाचं वातावरण डोंबिवली शहरामध्ये शिवसेनेच्या या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक घोडदौड या डोंबिवली शहरामध्ये होईल असं मला वाटतं. आता पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका वॉर्ड वाईज प्रभाग रचनेनुसार पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करणं हा पहिला टप्पा आमचा आहे आणि या पहिल्या टप्प्यानुसार आजची बैठक झालेली आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये ही बैठक पार पडलेली आहे. शिवसैनिकांमध्ये निवडणुकीचा उत्साह आहे आणि येत्या काळामध्ये शिवसेना हा मोठा पक्ष म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत येईल असं मला वाटतं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज पदाधिकारी मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, त्यांची तयारी, त्याची तयारीची सगळी माहिती घेण्यासाठी मी आज इथे आलोय आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून या बाबतीत पक्षप्रमुखांशी त्यांना जी माहिती अपेक्षित आहे ती त्यांना देण्यासाठी मी इथे आलोय.
मनसे आणि ठाकरे गटाच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांना वाटतं युती व्हावी,
नाही, याच्या बाबतीत मी सकाळी सविस्तर पत्रकारांशी बोललोय. माझी पत्रकार परिषद झालेली आहे.
पण मात्र आज फडणवीस
विमानाचा जो अपघात झालेला आहे त्या पद्धतीने 242 त्याच्यामध्ये प्रवासी होते, कसं आपण याकडे?
हे दुर्दैवी आहे. आता याच्यात अजूनही नक्की काय झालंय ते सगळं कळायच्या अगोदर कुठली प्रतिक्रिया देणं बरोबर नाही, परंतु दुर्दैवी अपघात आहे. मृतात्म्यांना श्रद्धांजली आहे पक्षातर्फे आणि दुर्दैवी याच्यापेक्षा दुसरा काही शब्द नाही आहे त्याला.
महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळे सज्ज झालेत, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले आहेत. तुम्ही देखील या ठिकाणी बैठक या ठिकाणी घेणार आहेत आणि अनेक पक्षाचे पक्ष प्रवेश देखील या ठिकाणी होणार आहेत. कसं एकंदरीत गणित आहे?
हे निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह असतो आणि तो उत्साह आज इकडेही देखील दिसतोय. आता निवडणुकांचे वेगवेगळे टप्पे असतात. आता सध्या आम्ही पहिल्या टप्प्यावर आहोत, हळूहळू पुढच्या टप्प्यांकडे आम्ही सरकू त्या बाबतीत.
मात्र मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार अशा चर्चा होत्या, त्याची सुरुवात पण या ठिकाणी होऊन झालेली.
या सगळ्या बाबतीत, या सगळ्याच्या बाबतीमध्ये मी सकाळी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन सगळ्या चॅनलला माझी मुलाखत दिलेली आहे.
राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होते, ते उद्या सांगू
फडणवीस एकत्र भेटले.
मी पुन्हा एकदा सांगितलं, सकाळपासून मी एक पत्रकार परिषद झाल्यानंतर पुन्हा पत्रकार परिषद त्याच विषयावर होत नाही.
नारायण राणेंना स्वतःना माफी मागावी लागली, जे ज्या प्रकारे त्यांच्या मुलांनी
जाऊ दे, हे विषय माझे नाहीयेत, त्यांच्यासोबत.
पालिकेवरती यावेळेस नेमकं कशा प्रकारे आपला भगवा?
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.